हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला राग राग 7 दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, मग आज आहे ना तिळाच्या वड्या करत होते, त्याच्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ काढावा एक. आई लय वैताग आहे, काही यूज येत नाही काही नाही, त्याच्यामुळे ना मन लय नाराज होतं. तसं तर संक्रांत झाल्यानंतरच मला वड्या बनवायच्या होत्या बरं का. काय शेंगदाणे घेतले बरं का, तूप आणि हावरी. हो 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 हो, हावरी सांडली. हावरी लय नाचती बरं का गरम करायला टाकल्यानंतर, त्याच्यामुळे आधी फरच्या पुसून घेतल्या. म्हणलं ही नाचली ना तरी तिला भरून घ्यावा. आणि गूळ किसून घेतला आणि थोडीशी विलायची कुटून घेतली. व्हिडिओ काढायची लय अवघड कंडिशन आहे बरं का. व्हिडिओ सोडला का आपण यूज नाही आले का मग नाराज होतो बरं का. आणि परत आपण राग राग जर आहे ना म्हणलं आता ठरवलं ना आता व्हिडिओच नाही काढणार असं जर ठरवलं ना, तिकडून पण एवढं टेन्शन येतं आणि डोक्याला असं वाटतं व्हिडिओ टाकावा. म्हणजे यूट्यूबचा नाद असा आहे, लागूनच घ्यायला नाही पाहिजे एकतर, आणि लागलं ना तर तो खटकाच जात नसतो डोक्यातला. संक्रांत झाली का तेव्हा मी यूट्यूबला आहे ना भरपूर व्हिडिओ पाहिले बरं का तिळाच्या वडीचे. पण मग म्हणलं आपण कधी केलेली नाही काही नाही, आणि अचानकच बनवायची म्हणलं तर ते एवढ्या साऱ्या सामानाचा नासधूस होईल. पण तिकडून पण असं मन वाटलं की दुसऱ्या मोबाईलच्या रेसिपी मधलं बघून आहे ना खायची इच्छा होती बरं का. आणि आता तशा वड्या म्हणजे आयत्या भेटत असतील कुठं शहरासारख्या ठिकाणी, पण असं खेड्यापाड्यामध्ये भेटत नाही बरं का असं आयतं काही. त्याच्यामुळं म्हणलं चला झालं तर झाला, 70-80 रुपयाचा नाश होऊन जाईल आणि झाली तर मनातली खायची इच्छा पूर्ण होऊन जाईल. त्याच्यामुळं पहिल्यांदा करते ट्राय बरं का. जर फसली ना रेसिपी तर कोण नावं नाही ठेवायचे. नेमकं तिकडच्या घरात फॅन चालू आहे, कढई पटकन तापा नवी. आणि हावरी ना इतकी महाग असते असं मला वाटलं बी नव्हतं बरं का. कारण विकत आणली ना तेव्हा मला त्या हावरीची किंमत पहिल्यांदा कळली, पहिल्यांदाच आणली. याच्या मागे कधी आणली नव्हती. आणली तर संक्रांतीला आपलं पाण्यात टाकाय पुरती उगं ओलीशी थोडीशी 10-15 रुपयाची आंघोळीला 2-3 दिवस. हावरी भासताय ना आहे ना लय अशी तडा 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 नाचती खाली पडून जाते. नाचती म्हणजे उडती बरं का, मी मज्जाकमध्ये म्हणते.
कारण आहे ना, संक्रांतीच्या आदल्या दिवशी जर आपण खेमटाचं कालवण करतो ना ते मिक्स भाजीचं, तेव्हा हवरी ना तव्यावर भाजून घेतो ना थोडी, तेव्हा ती लई उडती. पण आता इकडे इथं असल्यामुळे उडत नाही का काय माहिती, नाही उडली. नाही का अशी तव्यात थोडीशी भाजून घ्यायची म्हणलं ना त्या कालवणाला टाकायला, आर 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 निम्मी अर्धी तव्याच्या बाहेरच पळून जाते ती भाजताना. करते खरं, जर नाही जमलं ना तोंडात मारायला कोणी नाही राहणार, एवढ्या याचा नाश होईल. एक तर ते गुळ किसताना असं नाकी नऊ आली, असा निबर धडक गुळ होता ना, ते असं येळी चिरून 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 त्याला बारीक केला. किती संक्रांतीच्या 2-3 दिवसापूर्वी मी व्हिडिओ पाहिला होता बरं का, रेसिपी पाहिली होती युट्यूबला, पण आता माझं चुकलं, मी रेसिपी नाही पाहिली काय नाही, तसंच बसले करायला. नाही उडाली बरं का, कोणाच ठाऊक, जास्त असल्यामुळं नाही उडली काय नाही. मी आधी सगळे दोन्ही घराच्या फरशा बिरशा पुसून घेतल्या, सारं काम आवरलं, जेवण बिवण राहिलंय, म्हणजे जेवलं का गेलं, मग झोप लागती, मग गेलं सगळं, व्हिडिओ गेला, रेसिपी गेली, सगळंच गेलं. नाही सांडली गाड्या कढईमुळं, ती जास्त असल्यामुळं, जास्त बी जाळली ना मग ती कडसर कडसर लागत, त्याच्यामुळे ना थोडीशी. क्या होता है क्या मालूम, बनती है क्या नहीं रेसिपी. आवा बरं चला, मी ना हे दोन्ही गार झालं का मिक्सर मधून काढून घेते आणि तिथून पुढं बनतंय का नाही आपण ट्राय करू, प्रयत्न करत राहायचा. मिक्सर मधून आहे ना हावरी आणि शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलं बरं. तूप निम्म डालडा होतं आणि निम्म गावरान होतं, कारण गावरान तूप आहे ना आमच्या घरात कोणच खात नाही, पण ते देवाला आणलेलं होतं. शेंगदाण्याचे साल आहे ना, साल काढल्यामुळे ना शेंगदाण्याचं कूट एकदम पांढरा शुभ्र दिसतोय.
आणि तीळ तर भाजल्यानंतर मिक्सरमधून काढले ना, बापरे एवढा भारी वास सुटला होता ना. मला प्रमाण कळत नाही बरं का, मी अंदाज पंचच सगळं चालू आहे. रेसिपीमध्ये सांगताना कसं सांगते तर इतकी वाटी हे घ्यायचं, तितकी वाटी ते घ्यायचं. आता काय होतंय काय नाही देव जाणे. रेसिपी चुकली तरी मी टाक, <laughs> नाही चुकली तरी टाकत. विलायची पावडर टाकली बरं का ह्याच्यात. विलायचीचा पण कुटल्यानंतर लय भारी वास येतो आणि हावरीचा सुद्धा मिक्सरमधून काढताना इतका भारी वास येत होता ना. ओ my God, तूप कमी पडते, गुळ कमी पडतोय का काय काय माहिती आपल्या हावरीच्या वड्यात. बिघडल्या तर बिघडल्या, तसं बी काय हावरी असं कुटल्यानंतर काय चांगली लागणार नाही का खायला. देवा बिघडून नको देऊ माझी रेसिपी, मला लई खाऊशी वाटल्या वड्या. ताटाला बी लावायचं राहिलं नाही तर वडीच निघणार नाही, वडी खाली चिटकून बसन.
गॅस मागास पुसला, परत गॅस भरला. हो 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 हो. गूळ कमी पडला बरं का याला. जाऊ दे, तसं बी आमच्या घरात जास्त गोड गोड जर झालं ना कोणी खातच नाही. नाही कोणी खाल्लं तर मी हाईच खायला. तसं बी लय पदार्थ आहे ना असं होतं बरं का, बनवले ना कोणच खात नाही, ते सगळं एकटीचं माझ्याच बापाचं कमवून जातं. पण मी सगळ्याला खाण्यासाठी करते बरं का, असं नाही की मीच खावा. पण हे भूत आहे ना काही खातच नाही, असं वेगळं काही बनवलं ना खातच नाही. तर बरं चला, ते हावरी लई जळण्यापेक्षा आहे ना गूळ थोडा कमी पडलाय, नो प्रॉब्लेम. गरम गरम ए माझी कटकट. नेमकं त्या घरात फॅन चालू आहे बरं का, मरणाचं गरम होत आहे आता, चटके बसून राहिले लई. आता ही गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवून बरं का झाली की नाही झाली. माझा अंदाजे होईल. कळत नाही नेमकं कसं आहे ते प्रमाण कसं घ्यायचं आणि कसं नाही, पहिल्यांदाच करायचं आणि त्याच्यात बी त्याचं प्रमाण किती आहे किती नाही कोणाला डोंबलं कळत एवढं, आपलं करायचं म्हणून करायचं. हावरी भाजल्यामुळे त्याच्यात गुळ असल्यामुळे ना जरी बिघडलं ना वड्या तरी ते चांगलंच लागून खायला.
ते गरम आहे, गरम गरम जर नाही दाबलं ना गार झाला त्याचा उपयोग नाही होणार. असं म्हणते तर ते गरम गरम आहे का तवरच वड्या पाडून जर ठेवल्या ना तर ते काढता येतात, नंतर कडक होतं. एवढं सगळं व्यवस्थित केलं मी आणि नेमकं ते गुळ आहे ना गॅस फास्ट असल्यामुळे थोडासा काळसर झालाय बरं का, जास्त नाही. मी तुम्हाला दाखवणच गार झाल्यानंतर कसं दिसतात आणि कशा नाही, पण आता कशा दिसतात कशा नाही काय माहिती. मला थोडंसं की ना लालसर रंगावर दिसू राहिलंय ते. त्याला फ्रीज नाही ना तर फ्रीजमध्ये ठेवत असतील तर काय काय माहिती, असं मिश्रण आहे ना असं घट्ट व्हायला. हा बनन बनन वडी बनन बरं का. खालीच्या फरचीवर पडलं होतं का ते कडक कडक लागलं हाताला, त्याच्यामुळे हे पण नक्की बनन. बरं चला मी तुम्हाला आहे ना गार झाल्यानंतर दाखवते बरं का कसे झाल्या कशा नाही झाल्या की नाही. अयो तिथं दिसत नव्हतं वाटतं ताट, हे बघा अशा दिसू राहिल्या वड्या. मी कापत होते तेव्हा दिसत नव्हतं काही ना कॅमेऱ्यात, काय लय दलिंदरी माग, कॅमेरा धरायला कोण नसतं, मोबाईल धरायला कोण नसतं. अशा दिसू राहिल्या बरं का वड्या. मी तुम्हाला गार झाल्यानंतर दाखवते. बरं चला अजून मिश्रण आहे ना एवढं गार नाही झालं, मी तुम्हाला दाखवते बरं का काढून वड्या निघत्यात का नाही. मला भूक लागली, आता किती वाजले, 3 वाजले तर. झाल्या झाल्या बरं का, अजून गार नाही झालं ते. हे बघा त्याला गार करायला तिकडे ठेवते आता त्या घरात. 3 वाजले, मी अजून जेवण नाही केलं, म्हणलं चला आधी ना रेसिपी टाकावा. आज लई काम होतं, धुणं जास्त होतं, कुपन भरायला जायचं होतं, त्याच्यामुळं भरपूर काम असल्यामुळं जेवणाला लई उशीर झाला. निघतायत बरं का वड्या, असं काही नाही की निघत नाही तर.
ते गार व्हायला लय वेळ लागला आणि तिथून पुढं परत मग हे राहिलेला व्हिडिओ काढायचा, तो जोडायचा सोडायचा आणि तिथून पुढं जेवण कधी करायचं. त्याच्यामुळे ना तुम्हाला थोड्या जेवढ्या गार झालेल्या असतील ना तेवढ्या काढून दाखवते, नाही तर परत नको म्हणायला रेसिपी फसली. आता मला तर वाटतं हा प्रकार आहे ना पोरांना नाही आवडणार, पण त्यांच्या बापाला नक्कीच आवडेल. ह्यांना तिखट बिखट खायला लागतं, असं काही वेगळं खायला नाही लागत. आणि मी पण खाऊन सांगते तुम्हाला कशी झाली कशी नाही. लय भारी झाली बरं का, एक नंबर झाली आहे, फक्त थोडीशी गरम आहे. या तुम्ही पण सगळ्यांनी तिळाच्या वड्या खायला. झाले भाऊ बनलं, केल्याशिवाय काही कळत नाही माणसाला, केलं का सगळं जमत. या घरात अंधार पडतो ना त्यामुळे नीट काही दिसत नाही बरं का. बरं चला आता जेवण करते. वड्या कशा झाल्या कशा नाही नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि सगळ्यांनी ना व्हिडिओ पाहिल्यानंतर एक एक लाईक आणि एक एक कमेंट करत जा, जेणेकरून आहे ना यूट्यूबर लोकांना आहे ना जास्तीत जास्त असं प्रोत्साहन भेटतं तुमच्या कमेंटनी लाईकनी. नका का ते दळभद्रे लोकांनी ना कुणी चांगल्या वाईट कमेंट जरी करणारे असले त्यांनी नाही व्हिडिओ पाहिले तरी चालतील, पण जेवढे आपले चांगले माणसं आहे ना त्यांनी नेहमी ना असे चांगले चांगले कमेंट केले का यूज जरी नाही आले का मनाला चांगलं वाटतं. आणि कधी नशीब यूट्यूबच्या बाबतीत उघडणार आहे आणि कधी नाही, किती दिवस असं चालणार आहे का रोज टाकला व्हिडिओ यूज नाही, टाकला व्हिडिओ यूज येत नाही. बाय सगळ्यांना.